गोल्ड. तर बरेच आधी कमेंट करायच्या की नुसते कपड्यातच पैसे घालती, काहीतरी इन्व्हेस्ट कर, इन्व्हेस्ट कर. तर आता हे इन्व्हेस्टमेंट बघून तर अजूनच जळजळ व्हायला लागली, आता काय कमेंट करावं. तर मग येतो मुद्दा आमच्या प्रेग्नन्सीवर, तुम्हाला अजून बाळ नाही, बाळ नाही. तर आम्हाला बाळ होणारच आहे, जेव्हा होईल तेव्हा तर ते तुला दिसणारच आहे. अजून काही जेव्हा झालं तेव्हा तर तुला आम्ही सांगूच त्या व्हिडिओमध्ये, त्याच्यामुळे त्याची पण तू काळजी नको करू, त्यावेळेस पण तुला जळजळ होणारच आहे. त्याच्यामुळे तू ह्या गोष्टींवर जळती ज्या तुझ्याकडे नाही आहे त्या आमच्याकडे आहे, आणि ज्या गोष्टी आमच्याकडे नाही ते देव तर आम्हाला त्या गोष्टी देणारच आहे. प्रत्येक गोष्टीला एक वेळ असते, देव ज्याच्या त्याच्या याने द्याला ज्याला त्याला बरोबर योग्य वेळी योग्य गोष्टी देत असतो. जरी आम्हाला आधी लवकर बेबी नाही झालं तर आमच्या चांगल्यासाठीच झालेलं आहे, कारण की काही लोक तर नंतरच प्रेग्नन्सीची प्लॅनिंग करत असतात, त्याच्यामुळे त्यांना होतं थोडंसं लेट. तसं आम्ही तर आधी केलेलीच होती प्रेग्नन्सीची प्लॅनिंग, तरी पण देवाला वाटलं की नको यांना ह्यावेळी द्यायला, का तर त्यावेळेस आमची परिस्थिती पण एवढी चांगली नव्हती. आणि जर त्यावेळेस मला बाळ झालेलं असतं कदाचित तर आम्ही आता इतकं तरी माझी परिस परिस्थिती सुधारली नसती, कारण की एकदा बाळ झालं, छोटं बाळ असलं तर ते कमीत कमी पाच वर्षाचे होईपर्यंत तरी एका स्त्रीला काहीच करता येत नाही, सगळं मन त्या बाळामध्ये गुंतत असतं. त्याच्यामुळे देवाने योग्य वेळ आमची ती पण हे केलेली आहे, आणि आता येणारा योग्य वेळ पण आमच्यासाठी चांगलाच देणार आहे देव, त्याच्यामुळे बिलकुल टेन्शन घेऊ नको. त्यावेळेस आम्हाला बेबी नाही झालं हे फार गोष्ट चांगली झालेली आहे. आणि आम्हाला पण आमच्या बाळाला काहीतरी असं दाखवायचं होतं की म्हणजे ते जन्माला आल्यावरती ते ज्या गोष्टीकडं बोट करेल ती गोष्ट आम्हाला त्याला देईन असं तरी माझ्या मनात होतं. म्हणजे दिली पाहिजे. जसं आपण आता मुलं जन्माला घालतोय पण त्यांना आपण जर काही हे करू शकत नाही, त्यांची फ्युचर प्लॅनिंग करू शकत नाही, तर त्याला काहीच अर्थ नसतो. आता आमचं बेबी झालं तर आम्ही तो ज्या गोष्टीकडे बोट करेल त्याचं फ्युचर चांगलं असेल तर त्यासाठी देवाने आम्हाला थोडंसं लेट दिलं, आमची परिस्थिती चांगली झाली त्याबद्दल. तर देवाला असंच काहीतरी चांगलं करायचं होतं, त्याच्यामुळे आम्हाला बाळ पण योग्य वेळी होणार. असं नाही की आता खूपच दिवस झाले ना, आम्ही खूपच म्हातारं झालो ना, आम्हाला आता काहीच नाही, त्याच्यामुळे आम्ही टेन्शन घेणार आहे, यातली गोष्ट नाही. त्याच्यामुळे तुम्ही काही काळजी करू नका. देव आम्हाला सगळ्या गोष्टी, धन दौलत, त्याच्यानंतर बाळ, हे गोष्टी सगळं आम्हाला योग्य वेळात देतो आणि त्या मिळवायची हिंमत पण माझ्यात आहे, त्याच्यामुळे काही टेन्शन घेऊ नका. म्हणजे माणसाचं confidence जेवढा असेल ना तेवढं त्या गोष्टी आपोआप चांगल्या होत चालतात. आणि बाळ होण्याची गोष्ट ती तर होणारच आहे, ती देवाच्या हातात आहे. देव सगळ्यांचं चांगलं करतो, जे चांगलं असेल त्यांचं, जे वाईट आहे त्यांचं तर एक दिवस तरी वाईट होतं. आत्ता जरी त्या व्यक्तीला वाटत असेल की आपलं काही नाही, असं काही नाही, पण आपलं आयुष्य खूप मोठं असतं, जीवन खूप मोठं असतं. जीवनात कधी काय कोणती गोष्ट होते सांगता येत नाही. आपण काय चुका केलेल्या असतात त्याचं फळ आपल्याला देव नक्की देत असतो. त्याच्यामुळे मन चांगलं ठेवत जा. जरी आता आपलं चांगलं नसलं तरी देव फार चांगलं करत असतो, आपली परीक्षा बघत असतो. म्हणजे ज्या लोकांना असं वाटत असेल की आपण एवढं चांगलं वागून आपलं कधी काही चांगलं नाही, पण तरी पण देव त्या गोष्टीची परीक्षा बघत असतो. आयुष्य खूप मोठं असतं आणि आयुष्यात काही काळात पुढे गेल्याच्यानंतर आपल्याला समजतं की हा आपलं किती चांगलं झालेलं आहे म्हणून. तर त्याच्यामुळे वाईट लोकांचं वाईटच होतं, वाईट चिंतणाऱ्यांचं वाईट होतं, वाईट बोलणाऱ्यांचं पण वाईट होतं.
जे दुसऱ्यांचा चांगला विचार करतं त्यांचं नेहमी चांगलं होतं. तर चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब, कॉमेंट नक्की करा. Thank you video बघितल्याबद्दल.